मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी MMRDAने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना राज्य शासनाने हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंग रोडसाठी शासनाने 58,000 कोटी रुपये मंजूर केले असून या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. या रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे. यावरून मुंबईकरांच्या हितासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचे दिसून येते.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासाने कमी करण्यासाठी MMRDAने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.